मोठी बातमी, कराडमध्ये सहलीच्या बसला भीषण अपघात झालेला आहे. अपघातामध्ये 3 विद्यार्थी गंभीररित्या जखमी झालेले आहेत. ही सहलीची बस आपण पाहू शकतोय, पूर्णतः ही बस विस्कळीत झालेली आहे. सहलीच्या बसला भीषण अपघात झाला, 3 विद्यार्थी गंभीररित्या जखमीही झाले. आपण पाहतोय सहलीच्या बसला अपघात झालेला आहे आणि त्या दरम्यानचे दृश्य कराडमध्ये खरं तर ही घटना घडलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांचं साहित्य या ठिकाणी पडलेलं असल्याचं आपण पाहू शकतोय. सहल निघाली होती, विद्यार्थी या बसमध्ये होते आणि या बसला भीषण अपघात झाला.
आशियाई महामार्गावर कराड वाठार जवळ भीषण अपघात झालेला आहे. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव निफाड तालुक्यातील पिंपळगाव येथील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या सहलीच्या बसला अपघात झाला असून पुणे बेंगलोर महामार्गाच्या उड्डाण पुलावरून ही बस खाली कोसळलेली आहे आणि यामध्ये 55 विद्यार्थी बसमध्ये होते, ते किरकोळ जखमी झालेले आहेत. मात्र 3 विद्यार्थी गंभीर असून त्यांच्यावर कराडच्या कृष्णा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Dinkar Thorat, TV9 Marathi, Karad.